रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचं अठ्ठावीसावं प्रवचन आज आपण पाहणार आहोत. राजविद्या राजगुह्य योग आहे. नववा अध्याय, ओवी नंबर तीनशे अठ्ठावीस. मग तया पुण्याची पावटी सरे, सवेची इंदुपणाची इंद्रपणाची उटी उतरे, आणि येऊ लागती माघारे मृत्युलोका. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुण्यप्राप्त दर्जा नाहीसा झाला म्हणजे काय होतं ते समजून सांगतात. ते सांगतात ते पुण्याने प्राप्त झालेला दर्जा नाहीसा झाला, पुण्याची पावटी सरे म्हणजे पुण्याचा दर्जा नाहीसा झाला की त्याचबरोबर यज्ञ करता आलेले इंद्राचे ऐश्वर ते सुद्धा नाहीसे होते आणि मग ते मृत्यूलोकात परत येऊ लागतं. मग आणि येऊ लागती माघारे मृत्यूलोक. म्हणजे मनुष्याला जे काही पुण्य मिळतं त्याला ते भोग त्याचे मिळत राहतात. आपण जे सत्कर्म करतो, पुण्य करतो, त्याचं फळ चांगलं मिळतं. जे पाप करतो त्याचं फळ दुःख मिळतं. सुखदुःखाची जी आपल्याला प्राप्ती होते ती आपण समजून घ्यायची की आपलं पुण्य किंवा पाप याचा काहीतरी आपल्याला फळ त्याचं मिळतं आहे. <clears throat> चांगल्या कर्मामुळे पुण्य मिळतं. पुण्यामुळं आपण जी इच्छा करू ते भोग आपल्याला मिळायला लागतात. मनुष्य मानवाने काय करतो, तो ऐहिक भोगाची इच्छा धरतो. आपण यज्ञ केला, काही देवधर्म केला का आपल्याला काय होतं की आपण परमेश्वराजवळ पाय ठेवतो, देवा मला सुखी ठेव, माझ्या पोरीचं लग्न होऊ दे, मुलाला चांगला जॉब लागू दे, नवरा आजारी आहे त्याला बरं वाटू दे. आपले जे ऐहिक भोग आहे त्याचीच आपली मागणी करतो आणि तिथंच आपण नेमकं फसतो की काय आहे की काय मागायचं याचं ज्ञान असणं गरजेचं. मागं मी प्रवचनामध्ये सुद्धा सांगितलं की देवाकडे काय मागायचं याचं ज्ञान असणं अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर आपण काय करतो, चुकीचं मागणी करतो. एक सहज एक गोष्ट सांगतो की एका मंदिरामध्ये दारामध्ये दोन आंधळी भीक मागायची आणि आता भीक मागताना देवाचं नाव घेतलं तर भीक देणार, त्याच्यामध्ये आपलं सायम रामकृष्ण रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत राहायचं. एक दिवशी दयाल दयाल की बाबा हे लोक रोज माझं नामस्मरण करतात, दोघांना देव प्रसन्न झाला. त्यांनी सांगितलं, बोला तुम्हाला काय पाहिजे, तुम्ही जे मागाल ते मी देतो.
एक आंधळ्याने सांगितलं, म्हणले देवा या सगळ्या गावातल्या सगळ्या भीक मलाच मिळाली पाहिजे, असं काहीतरी वरदान. भगवंत हसले, त्यांनी तथास्तु म्हटले. दुसऱ्या आंधळ्याला विचारलं तुला काय पाहिजे? तो थोडा शहाणा होता, संत सज्जनांच्या संगतीमध्ये कधीतरी राहिलेला. त्यांनी सांगितलं, म्हणजे भगवंत मला काही नाही, एकच इच्छा आहे की माझा पंतू राजा झालेला मला पाहायचं, एकच गोष्ट मागितली. भगवंत म्हणले हुशार आहे तो, तुझा पंतू राजा झालेला पाहायचं म्हणजे मला तुला राजा केलं पाहिजे, तुला पाहायचं म्हणजे तुला डोळे दिले पाहिजे, नाही का, तुला नातवंड पतवंड व्हायचं म्हणजे मला तुझं लग्न करून दिलं पाहिजे आणि सगळे ऐश्वर भोग दिले पाहिजे. राजा आहे म्हणजे एकच मागणं काय, तर पंतू राजा झालेलं पाहिजे. मागणं असं पाहिजे. आपण एकच मागणं केलं की देवा फक्त तुझं दर्शन दे मला. आता परमेश्वराचं दर्शन जर झालं तर सगळे दुःख आपोआपच संपतात, सगळे भोग आपोआपच चांगले मिळतात. मागणं मागताना देवाकडे एकच मागायचं, देवा तुझं दर्शन घडू दे, तुझ्या चरणाजवळ मला जागा दे, इतर काही मागायचं नाही. ही बुद्धी झाली. आता नॉर्मली पुण्य कसं होतं, तर पुण्याचे तीन प्रकार पडतात. सामान्य पुण्य म्हणजे आपण नेहमी जे सर्वसाधारण माणसं करतात, काय करतात, तर गरिबांना मदत करतात, आईवडिलांची सेवा करतात, गुरुची सेवा करतात, काही जण समाजसेवा करतात, काही जण गायचा सांभाळ, अनाथांचा सांभाळ करतात, अन्नदान करतात, नाही का. हे सामान्य पुण्य झालं. पण त्यांनीसुद्धा पुण्य लागतं. एका संस्कृत सुभाषितामध्ये त्यांनी दिले की हे असे दा कर्म केल्यानंतर मनुष्याला तेरा प्रकारचे भोग प्राप्त होतात. मानुष्यवरम वंशजन्म विभवो दीर्घरायुर्दता सन्मित्र सुता सूती प्रियतमा भक्तिश्च नारायणे विद्वत्तम सृजनत्व इंद्रियज् सत्पात्रदाने इति ते विना पुण्येन त्रयोदशे गुणा संसारिणो दुर्लभः. त्याचा अर्थ समजून सांगतो की माणसाला चांगलं काम केलं तर काय होतं, तेरा प्रकारचे भोग मिळतात. एक मनुष्य जन्म मिळतो, चांगल्या कुळात जन्म मिळतो, वैभव मिळतं, मोठे आयुष्य मिळतं, दीर्घायुष्य होतं, आरोग्य चांगलं मिळतं, सुमित्र म्हणजे चांगले मित्र मिळतात, सुपुत्र म्हणजे चांगला सद्गुणी मुलगा मिळतो, सुप्रिया म्हणजे चांगली बायको मिळते, नारायण भक्ती मिळते म्हणजे परमेश्वराची भक्ती करावी अशी इच्छा प्राप्त होते, विद्वत्ता विद्वान असतो, चांगले नातेवाईक मिळतात, इंद्रिय ताब्यामध्ये राहतात आणि सत्पात्री दान करायची इच्छा होते आणि दान आपलं सत्पात्री होतं. या तेरा गोष्टी संसारी जीवाला पुण्याईने मिळतात.
आता दुसरं पुण्य काय आहे तर पारलौकिक पुण्य, म्हणजे या पारलौकिक भोग मिळतात. म्हणजे मृत्यूनंतर आपण जे स्वर्ग नरक अशी कल्पना जी आहे तर आपल्याला स्वर्गामध्ये भोग भोगायला मिळतं, चांगलं चांगलं खायला मिळतं, अप्सरांचा नाच पाहायला मिळतो, कुठले दुःख राहत नाही, तारुण्य कायमस्वरूप राहतं, असं पारलौकिक सुखाचं वर्णन आहे. आणि तिसरं पुण्य आहे पारमार्थिक, हे सगळ्यात महत्त्वाचं. या पुण्यामुळे जीवाची ये जा संपते, म्हणजे पुन्हा जन्म आपला होत नाही, आपण देवाच्या चरणीच स्थिर राहतो. परमेश्वराची प्राप्ती होते, मनशांती लाभते, कुठल्याही भोगाची इच्छा राहत नाही आणि फक्त परमेश्वराची ओढ लागते. या पुण्याची बरोबरी कशानेही होत नाही. कारण काय की तुम्हाला परमेश्वराचं दर्शन झालं, परमेश्वराच्या चरणापाशी जागा मिळाली की तुम्हाला सगळे भोग आपोआपच मिळतात. तुम्हाला वेगळे भोग मागायची गरज वाटत नाही. आपण तुम्हाला गाडी मिळू दे, मला अमुक होते, अरे म्हणा नाही ना, मला पंतप्रधान कर, तुम्हाला गाडी मिळेल, तुम्हाला संरक्षण मिळेल, तुम्हाला बंगला मिळेल, तुम्हाला सत्ता मिळेल, मान मिळेल, सगळं एकच मागायचं. त्या पदामध्ये तसं आपण सामान्य माणसाने परमेश्वराला सांगायचं तुझं दर्शन मिळू दे, तुझ्या चरणापाशी जागा दे, एवढी एकच मागणी करायची, बाकी काही मागणी करायची नाही. परमेश्वर सगळ्या गोष्टी आपोआप देतो. <clears throat> एक रामायणामध्ये याविषयी एक श्लोक आहे, गोकोटिदान ग्रहणेषु काशी प्रयाग गंगायुत कल्पवासः यज्ञाहुतं मेरू सुवर्णदानं गोविंद नामस्मरणे तुल्यम. म्हणजे ग्रहणाच्या पर्वकाळी सोन्याचे शिंग चढून कोट्यावधी गायी दान दिल्या, काशी प्रयाग गंगेच्या काठी अनेक कल्पवास वास केला, अनेक यज्ञ केले, मेरू पर्वता एवढे सोने दान दिले, तरी सगळ्यांची बेरीज जी केली पुण्याची तरी गोविंद नामाच्या उच्चारा एवढी होत नाही. आपल्याला किती सहज सोपं आहे की आपण परमेश्वराचं नामस्मरण सतत करावं, हाच त्याच्या मागचा श्लोकाचा अर्थ आहे. आता नामस्मरणाने पुण्याचा वापर कुठे करावा नाही का? नामस्मरणाने जे पुण्य मिळतं ते जीवनाचं खरं काय सार्थक आहे ते आपल्याला समजायला लागतं. सुखाच्या मृगजळामागे धावणं आपलं थांबतं, कारण आपल्याला जी सुखाच्या कल्पना असतात त्या क्षणभंगूर असतात, त्या काही काळाने दुःख देणाऱ्या असतात. आता तुम्हाला खूप पैसा मिळाला, लक्षात घ्या की तुमच्या घरामध्ये दहा कोटी रुपयाच्या अगदी नोटा खच्च भरून पाकिट घर भगवंताने दिले, हे घे तुला कपाट, दहा कोटी रुपये दिले.
पहा बरं, रात्री झोप येते का? कोण चोर तर येणार नाही, कोणी माझा खून तर करणार नाही, माझे नातेवाईक तर मला फसवणार नाही, काळजी चालू होतं. लक्षात घ्या, श्रीमंत होणं ही काही साधी गोष्ट नाही आहे. श्रीमंती टिकवण्यासाठी माणसाला स्वतःचं मनस्वास्थ्य घालवून बसावं लागतं. म्हणून गरिबाला भर उन्हात झोप येते, जमिनीवर झोप येते. श्रीमंताला मोठ्या गादीवर, दंडाच्या गादीवर सुद्धा झोप येत नाही, कारण त्याला ती श्रीमंती टिकवण्यासाठी सतत जागृत राहावं लागतं. ज्याच्याजवळ काही नाही त्याचं काय चोरी होणार आहे? चोर घरात घुसला आपल्या काय नेणार आहे? श्रीमंताच्या घरामध्ये जर चोर घुसला त्याला टेन्शन आहे, मग तो नोकर चाकर ठेवतो, काय विजेची यंत्र बसवतो, मोठी ते तिजोरी आणतो, मग त्याच्या डोक्यात ते सारखे विचार चालू असतात, नाही का? मंत्री झालं तर मंत्री काय सुखी असतो का नाही? त्याला सतत वाटतं मला कोणी म्हणजे बदनाम तर करणार नाही, माझ्यावर काही आरोप तर येणार नाही, माझं मंत्रिपद तर जाणार नाही ना, मला मुख्यमंत्री काढून तर टाकणार नाहीत ना. कायम टेन्शनमध्येच असतात ते. भगवंत सांगतात ते की म्हणून आपण परमेश्वराला शरण जावं, देवा तुझं दर्शन घडू दे. मग काय करतो परमेश्वर? त्याचं उत्तम ज्ञानेश्वरीमध्ये सांगा, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात ते, तैसा मी वाचून काही आणिक गोमटेची नाही, मजची नाम पाहे जेनिया ठेवले. जो माझ्याशिवाय दुसरं काहीच नाही असं मानतो, ज्यांनी माझ्यावर पूर्ण विश्वास टाकला, त्याचं काय करतो? ऐसे अनन्य गये चित्ते चिंतिती सात माते ते उपासती तया ते मीची सेवी. आणि जे सतत माझं चिंतन करतात, जे सतत माझी आठवण काढतात, त्यांचीच काळजी मला लागून राहिलेली असते. ते एक वटून जी एक क्षणी, म्हणजे कोण भक्त जेव्हा एक जीव करून अनुसरले का माझे वाहने, तेव्हाच तयाची चिंतवणी मजची पडली. जेव्हा भक्त एक चित्त होऊन माझ्या शरण येतो आणि मला सांगतो की देवा फक्त तूच माझा आहे, तुझं दर्शन घडू दे, तुझं काय माझे आहे पाप पुण्य तुला अर्पण. भगवान सांगतात तयाची चिंतवणी मजची पडली, त्याची चिंता मला लागून राहते. मग तीही जे जे करावे ते मजची घडले आघवे, ते अजात पक्षाचे निजीवे पक्षिणी जीवे. घार हिंडते आकाशी तिचे चित्त पिल्लापाशी. तसंच परमेश्वराचं, परमेश्वर सांगतात ते माझंसुद्धा चित्त अशा भक्ताकडे कायम लागून राहतं. अरे त्याची मुलगी लग्नाला आली, आता आपल्याला चांगलं स्थळ पाहून द्यायला पाहिजे, अरे त्याच्या पोराची परीक्षेची फी भरायची, त्याला पैशाची सोय करून दिली पाहिजे. सगळं भगवंत काळजी घ्यायला समर्थ. आपल्याला भगवंताला शरण जाणं महत्त्वाचं आहे. म्हणून आपण काय करायचं तर आपण सतत सत्कर्म करायचं, पण त्याच्या बदल्यामध्ये फक्त परमेश्वराकडे देवा तुझं दर्शन घडू दे, समक्ष चतुर्भुज रूपामध्ये तू मला दर्शन दे, तुझ्या चरणावर माथा टेकवण्याचं भाग्य लाभू दे, एवढंच मागायचं.
ऐहिक सुखभोग मागायचे नाहीत. ते मागितले की तुम्हाला मिळतील, पण पुन्हा जन्म घ्यावा लागतं, पुन्हा पापकर्माचं फळ भोगावे लागतं. पण परमेश्वराचे दर्शन, जीवनाच्या शेवटी मोक्ष, हे जीवनाचं खरं सार्थक आहे. आणि ते ज्याला समजलं तो परमेश्वराकडे इतर काही मागत नाही. पण आपण चांगलं कर्म तर करत राहायचं, पण त्याच्या बदल्यात काही मागायचं नाही. तर फक्त काय मागायचं? देवाचं दर्शन मागायचं. तुम्हाला गोष्ट सांगितली की देवाचं दर्शन घेतलं, मागितलं की सगळ्या गोष्टी आपोआप प्राप्त होतात. आज आपण हे अठ्ठावीस नंबरचं प्रवचन इथं थांबू. तुमच्या सूचना, तुमचं काही मार्गदर्शन असेल मला कॉमेंट्समध्ये अवश्य लिहा. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती की माझ्या यूट्यूब चॅनलवर पसायदान, हरिपाठ यांचेसुद्धा संपूर्ण प्रवचन निरूपण त्याच्यामध्ये आहे. त्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही शोधलं तर तुम्हाला ते दिसेल. एकदा माझ्या यूट्यूब चॅनल ओपन करा, त्याच्यावर पहा, तुम्हाला सगळे माझे हरिपाठ पसायदानाचे प्रवचनं दिसतील. आबा आणि ज्ञानेश्वराचे पण आत्तापर्यंतचे अठ्ठावीस प्रवचनं तुम्हाला दिसून येतील. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहा, तुमच्या मित्रांना पाठवा, मुलांना ऐकवा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर सुद्धा टाका. तुमचे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहू दे. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी.